मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या नव्या योजनेविषयी तुम्हीही ऐकलं असेलच. या योजनेद्वारे राज्यातल्या महिलांना सरकारकडून आर्थिक मदत दिली जाणार आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये इतकी रक्कम मिळणार आहे. पण पात्र महिला म्हणजे नक्की कोण, यातून कोणाला लाभ मिळणार, या योजनेच्या काय अटी आहेत, अर्ज भरायचा असेल तर तो कसा भरायचा, फॉर्म भरण्याची मुदत आणि त्यासाठीची प्रक्रिया काय आहे, असे अनेक प्रश्न आता तुम्हालाही पडले असतील. या सगळ्याची उत्तरं जाणून घेऊयात. पाहूयात कशी आहे ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. सध्या राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू झालंय. अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला, ज्यात शेतकरी, महिला, विद्यार्थी अशा अनेक घटकांना मोठा दिलासा देण्याचा प्रयत्न या अर्थसंकल्पातून करण्यात आलाय. महिलांसाठी सुद्धा विशेष योजना सरकारनं जाहीर केल्या आहेत. त्यापैकीच एक म्हणजे ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. यावेळच्या अर्थसंकल्पात ही योजना ही विशेष महत्त्वाची मानली जाते. आपल्या राज्यातल्या मुलींना, महिलांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना जाहीर करण्यात आलेली आहे. या योजनेतून स्त्रियांना दरमहा एक हजार पाचशे रुपये देण्याची घोषणा करण्यात आली आहे. पण या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आणि तो कुणाला घेता येणार, त्यासाठी नेमक्या अटी काय आहेत हे आता समजून घेऊयात. या योजनेनुसार पात्र महिलांनाच दरमहा एक हजार पाचशे रुपयांची मदत मिळणार आहे. आता पात्र महिला कोण, तर राज्यातल्या एकवीस ते साठ या वयोगटातल्या विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. पण यामध्ये सुद्धा या लाभार्थ्यांची पात्रता ठरवण्यात आली आहे. जसं की लाभार्थी महिला महाराष्ट्राची रहिवाशी असणं आवश्यक आहे. वयाची किमान एकवीस वर्ष पूर्ण असायला हवीत, तसंच साठ वर्षांपर्यंतची मर्यादा असणार आहे. यात महाराष्ट्रात राहत असणाऱ्या विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांचा समावेश असेल. लाभार्थ्यांचं बँक खातं असणं आवश्यक आहे. शिवाय या लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त नसावं. या योजनेच्या लाभासाठी अत्यावश्यक असलेली कागदपत्र तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय, ज्याद्वारे तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. ही कागदपत्र सादर करून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकताय. आता पाहूयात अर्ज किंवा फॉर्म भरण्याची प्रक्रिया. हा फॉर्म तुम्ही पोर्टल, मोबाईल ॲप किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईनरित्या भरू शकता. बरं, ज्यांना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल अशांनी अंगणवाडी केंद्रात किंवा मग बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात, तसंच ग्रामपंचायत किंवा सेतू सुविधा केंद्र अशा ठिकाणी जाऊन फॉर्म भरावेत. इथले कर्मचारी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायला मदत करतील आणि अर्ज दाखल केल्यानंतर त्याची पोच पावती सुद्धा तुम्हाला दिली जाईल.
विशेष म्हणजे ही संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे. यासाठी कोणतेही पैसे भरण्याची गरज नाहीये. फक्त अर्जदार महिलेने स्वतः त्या ठिकाणी उपस्थित असणं आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी सुद्धा करता येईल. त्यासाठी तुमच्याकडे कुटुंबाचं ओळखपत्र म्हणजेच रेशन कार्ड आणि स्वतःचं आधार कार्ड सोबत ठेवणं गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या तारखेपासून अर्ज करता येणार, तर एक जुलै दोन हजार चोवीस पासून अर्ज भरण्यास सुरुवात होईल. पंधरा दिवसांचा कालावधी असेल. पंधरा जुलै दोन हजार चोवीस हा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असेल. यानंतर एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला अंतिम यादी प्रकाशित केली जाईल आणि चौदा ऑगस्टला लाभार्थी निधी हस्तांतरण केला जाईल आणि त्यानंतरच्या प्रत्येक महिन्यात पंधरा तारखेपर्यंत लाभार्थींच्या खात्यात रक्कम जमा होईल. तर अशा पद्धतीनं फॉर्म भरून तुम्ही सुद्धा या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यास पात्र ठरू शकता. हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना किंवा अशा गरजवंत स्त्रियांना नक्की शेअर करा आणि mahatalksच्या फेसबुक पेजला लाईक, फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका.